निमगुळ जवळ शहादा सिन्नर एसटी बस गाडीचा टायर फुटल्याने प्रवासी हैराण झाले असून प्रवासी "धूप में तो डेपो मॅनेजर छाव में" असे बोलले जात आहे. शहादा आगारातून शहादा सेंटरची ही एसटी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान शहाद्याहून सिन्नरकडे रवाना झाली असता दोंडाईचा जवळील निमगुळ येथील पेट्रोल पंपाजवळ या गाडीचा मागील बाजूचा टायर फुटल्यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. एसटीच्या चालकाने प्रसंगावधान राखत ही गाडी हळूहळू पेट्रोल पंपावर लावली व प्रवाशांचे जीव वाचले. गाडी शहादा डेपोतून जेव्हा निघाली त्या वेळपासूनच या गाडीचे टायर जुने व न चालण्यासारख्या अवस्थेतले असल्याचे दिसून आले. तरीही शहाद्यापासून सिन्नर हे अंतर 280 किलोमीटर असून अशा लांब पल्ल्यांच्या गाड्यांना अशी खराब टायर टाकून प्रवाशांचा जीव धोक्यात घेण्याचं काम शहादा डेपो येथील कर्मचारी व अधिकारी करीत असल्याचा आरोप प्रवाशी वर्गाने केला आहे. पेट्रोल पंपाजवळ या बसचा टायर फुटला त्यावेळेस एक सचक प्रवाशाने या गाडीच्या टायर्सचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून तुफानासारखा व्हायरल केला. यामुळे खराब असलेल्या बसेसच्या व अधिकारी कर्मचारी यांच्या भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. पैसे देऊनही भर उन्हामध्ये त्रास सोसत असणाऱ्या प्रवाशांचे हाल होताना दिसत आहे. या हलगर्जीपणाला जबाबदार कोण, त्यांच्यावर कारवाई होईल का, अशी मागणी आता नागरिकांमधून होत आहे. श्री न्यूजसाठी संजय मोहिते, शहादा.